नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी Uday lad Mazi शेतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आता आपल्या सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update हे आता मोदी सरकार देशांतर्गत बाजारामध्ये सुरू करणार सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update हे आता मोदी सरकार सुरू करणार सोयाबीनची विक्री. पण मोदी सरकार सोयाबीनची विक्री का सुरू करणार, याचा भविष्यात सोयाबीनच्या बाजारावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार, याच्यामुळं भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव काय आणखीन दबावात येऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपण सोयाबीनची विक्री कधी करायला पाहिजे, या सर्व आपल्या मनातील प्रश्नांची उत्तरे आपणास जाणून घ्यायची असतील तर व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची update हे आता देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार सुरू करणार सोयाबीनची विक्री. मग देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकार सोयाबीनची विक्री का सुरू करणार, याचा बाजारावरती काय परिणाम होणार, यामुळे सोयाबीनचा भाव घटणार का व अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री नक्की कधी करावी, चला या आपल्या मनातील प्रश्नाची उत्तरे आता जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, मोदी सरकारनं महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, गुजरात, तेलंगणा व इतर काही राज्यातून मोठ्या प्रमाणामध्ये हमी भावावरती सोयाबीन खरेदी केली. पण सरकारचा प्रॉब्लेम काय असतो, सरकारकडे जागेची कमतरता असते, दुसरी गोष्ट मनुष्यबळाची कमतरता असते आणि यामुळे सरकार खूप जास्त कालावधीपर्यंत काही प्रोडक्ट सांभाळू शकत नाही. त्यापैकी सोयाबीन एक आहे. आता हरभऱ्याला आणि तुरीला गोडाऊनची जी जागा आहे ती कमी पडायली, त्याच्यामुळे सरकार सोयाबीन विक्री करण्याच्या तयारीत आहे. सरकारनं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दरानं जरी सोयाबीन खरेदी केली असलं तरी सरकार एक्केचाळीसशे बेचाळीसशे रुपयाच्या आसपास सोयाबीन हे विक्री करून टाकणार आहे आणि याच्यामुळं मार्केटमध्ये विक्रीचा ओघ वाढला की आपोआप पुन्हा एकदा बाजारभाव आणखीन घसरतील असं जाणकारांचं मत आहे. जो भाव सध्या सदतीसशे ते चार हजार आहे तो जर भविष्यामध्ये पस्तीसशे ते अडतीसशेच्या दरम्यान पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं मत. मग विक्रीचा विचार करत असाल तर हमी भावावर काय सरकार घेण्याची शक्यताच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीत चार हजार एक्केचाळीसचा भाव सध्या मिळत असेल तर इथे विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, म्हणजे भावांतर योजनेचा आपणास लाभ मिळू शकेल.
भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.